भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग नव्याण्णवा. स्वामी खरे तर चोळाप्पा नावाच्या आपल्या परमभक्ताला त्या प्रचंड पसरलेल्या गर्दीत शोधत होते. चोळाप्पा त्यांना कुठेच दिसेना. शेवटी स्वामींनी रखवालदाराला आपल्याजवळ बोलावले आणि विचारले, आमचा चोळप्पा कुठे दिसत नाही ते? स्वामी चोळप्पाची चौकशी करीत आहेत हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले आणि सर्वजण स्वामींकडे टकामका पाहू लागले. आपण एवढा स्वामींना भोजनाचा आग्रह केला, परंतु स्वामींनी आपल्या बोलण्याकडे जरासुद्धा लक्ष दिले नाही, ह्याचे काही जणांना वैषम्य वाटले. इकडे रखवालदार मात्र धावत धावत चोळाप्पाच्या घरी गेला आणि चोळाप्पाला घेऊन स्वामींकडे धावत आला. चोळाप्पाला पाहून स्वामींना आनंद झाला. स्वामी म्हणाले, चौला तू सुखरूप आहेस काय? का रे भुललासी माये बाप आचार्य, तू रामचंद्र सराफ द्विजतनय पूर्वभक्त प्रिय आमुचा. चोळाप्पा, तू रामचंद्र सराफ नावाच्या ब्राह्मणाचा सुपुत्र. अक्षयवृक्षाखाली प्रकट झाल्यावर काही काळ तू मजबरोबर होतास, हे सारे तू विसरलास काय रे? तू आमचा परमप्रिय भक्त होतास, हे तुला आता आठवत नाही काय? असे म्हणत साष्टांग नमस्कार घातलेल्या चोळाप्पाला स्वामींनी अलगद उठवले. त्याला गाढ आलिंगन दिले. त्याच्या मस्तकावर प्रेमाने हात ठेवला. त्या क्षणी चोळाप्पाच्या पूर्वस्मृती जाग्या झाल्या. चोळाप्पाला खूप आनंद झाला. स्वामी आणि चोळाप्पा दोघेही एकमेकांशी बोलत उभे राहिले. लोकांच्या भुवया आता उंचावल्या होत्या. नेहमीचा आपल्याला दिसणारा आणि सामान्य आयुष्य वाट्याला आलेला चोळाप्पा तो हाच का, असा भोवती जमलेल्या गावकऱ्यांना प्रश्न पडला. स्वामी चोळाप्पाच्या प्रेमात पडले आहेत याची लोकांना खात्री पटली, कारण स्वामींनी चोळाप्पाला त्याच्या पूर्वजन्माची स्मृती दिली होती. स्वामी चोळाप्पाच्या घरी भोजनाला जाणार हे सर्वांच्या लक्षात आले. चोळाप्पाचे भाग्य उजळले याचा काही लोकांना आनंद झाला, काहींना मात्र दुःख झाले. स्वामी तीन दिवसाचे उपाशी आहेत हे चोळाप्पाला कळले आणि त्याने स्वामींना घरी येण्याचा आग्रह केला. स्वामी समर्थ रखवालदाराला घेऊन चोळाप्पाच्या घरी गेले. तेथेच राहिले. चोळाप्पाकडे भोजन केले. त्या क्षणी स्वामींच्या अक्कलकोटातल्या चमत्कारांना सुरुवात झाली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.